जनतेत दिसणार आहे.
नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणखीन जवळजवळ एस आर एचे प्रकल्प एक हजार प्रकल्प हे राजकीय हस्तक्षेपामुळं हे गुंडाळलेले आहेत आणि गोरगरिबांना एक एक प्रकल्प पंधरा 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 वीस वीस वर्ष गुंडाळलेला आहे आणि ह्याच्यात राजकीय लोकांची मोठी ढवळाढवळ आहे. गोरगरिबांची घरं तोडलेली आहेत, त्यांना भाडं देत नाहीत आणि पुन्हा इलेक्शन आलं की मग पुन्हा ते राजकीय नेते पुढाकार घेतात की हा बिल्डर आणू, तो बिल्डर आणू. आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केलेली आहे, जेवढे जेवढे म्हाडाच्या जागेवरती प्रकल्प आहेत ते सर्व प्रकल्प म्हाडानं काढून घ्या. त्या जागाच म्हाडाच्या आहेत आणि ते गोरगरिबांना म्हाडातर्फे हे प्रकल्प राबवा आणि त्यांना घरं द्या. एका एकाला आता दहा दहा वर्ष आठ आठ वर्ष सुद्धा भाडं दिलेलं आहे आणि गोरगरिबांना सुद्धा काही राजकीय पक्षाचे नेते ह्यो बिल्डर येतोय तो बिल्डर येतोय, अरे पण पण त्याचं भाडं काय, त्याचं घर तुटलंय काय? आणि आता म्हातारी झाली माणसं कितीतरी मिली, म्हणजे गोरगरिबांची झोपडी ह्या एस आर एच्या नावावरती लाटली गेलेली आहेत. जागा देशोधडीला लोकांना मिळवलेल्या आहेत. कितीतरी लोक स्वर्गवासी झाली माझं घर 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 करून, परंतु शासनानं कडक पावलं उचलली पाहिजेत. म्हाडाच्या जाग्यावरती जेवढे भूखंड आहेत, तुम्हाला उदाहरण जर सांगायचं म्हणलं तर आमचा देवीपाडा आहे, मी बी तिथंच राहतो, ते सगळेच म्हाडाचे भूखंड आहेत. तिथं सुद्धा चार बिल्डरांनी घरं पाडले, ते गोरगरिबांना भिकारी केलं. या मग शासन करतंय काय, मुख्यमंत्री करतंय काय? खाली जनतेला आश्वासन द्यायचं, या सारे प्रकल्पात आम्ही झोपडं ठेवणार नाही आणि हाय ते झोपडं पाडायचं आणि गोरगरिबाला पुरं रस्त्यावर आणायचं, हे शासनाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि संपूर्ण एस आर ए ह्या योजनेतून राजकीय पक्षांचा हस्तक्षेप काढला पाहिजे आणि म्हाडानं हे प्रकल्प घ्यावेत आणि पुन्हा ती घरं बांधावीत, तर गोरगरिबांचं स्वप्न पुरं होईल, अशी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे वेळोवेळी मागणी केलेली आहे. हे कुणी विसरू नका. जनतेने सुद्धा आता जागृत झालं पाहिजे की बाबांनो आपलं होतंय काय, काय हाय ते बी झोपडं जातंय आणि पुन्हा रस्त्यावरती येतोय. एक दोन वर्ष तो बिल्डर भाडं देतोय आणि पुन्हा तशीच बोंबाबोंब, राहायला सुद्धा भाडं नाही, भीक मागायची बारी येते. हे मात्र सर्वसामान्य लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि शासनानं गरिबांच्यासाठी ही योजना आहे, म्हणजे गरिबांच्यासाठी आता गरिबांचेच घरं पाडतात आणि त्यांना रस्त्यावर आणतायत, तर शासनानं कठोर कारवाई करून म्हाडानं हे प्रकल्प राबवावेत, त्यांच्याकडून ताब्यात घ्यावेत, त्या बिल्डरना हटवून टाकावं. कारण त्यांच्याकडं हा येतो पाच सात वर्ष तोडतो, दुसरा येतो तोडतो आणि तुला भाडं देतो असंच म्हणत असतात. भाड्याचं सोडून द्या. अहो राहायला आमच्या डोक्यावरती छत होतं ते बी गेलेलं आहे. रस्त्यावर आता आम्ही राहण्याची बारी आलेली आहे, भाडं देता येत नाही, काहीसुद्धा येत देता येत नाही. तरी मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे, हे प्रकल्प म्हाडानं ताब्यात घ्या आणि म्हाडानंच ऑपरेट करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.